दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या हिवाळी अधिवेशनात आमदार राजेशदादा पाडवी साहेब यांनी सभागृहात महाराष्ट्रातील यशस्वी योजना मुख्यमंत्री युवा कौशल प्रशिक्षणार्थी या योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यात तीन हजार पाचशे दहा तसेच महाराष्ट्रभरातील प्रशिक्षणार्थी सेवेत रुजू आहे. येत्या दोन दिवसात त्यांची सेवा समाप्त होत असून या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी यांना पुढील शासन ठोस निर्णय घेईपर्यंत सहा महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात यावा अथवा कंत्राटी तत्वावर पुढील आदेश देण्यात यावे, अशी मागणी आमदार राजेशदादा पाडवी साहेब यांच्या वतीने विधानसभा सभागृहात करण्यात आली.
ठीक आहे. श्री राजेश पाडवी.
अध्यक्ष महोदय, मागील सरकारमधील अनेक यशस्वी योजनांपैकी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील बेरोजगार व नवतरुणांना आत्मनिर्भर सक्षम बनवण्यासाठी मोलाची ठरली. आज केवळ माझ्या नंदुरबार जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मुख्यमंत्री युवा कार्य योजनेअंतर्गत तीन हजार पाचशे दहा प्रशिक्षणार्थी मागील पाच महिन्यापासून कार्यरत आहेत.
आपण बॅलेटच बंद करून टाकले.
येत्या एक ते दीड महिन्यात त्यांचा प्रशिक्षण कालावधी देखील समाप्त होणार आहे. सहाय्यक प्रशिक्षणार्थी चिंतेत आहेत. प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर पुढे काय, पुन्हा बेरोजगारीचे प्रश्न निर्माण होतील. यासाठी अशा प्रशिक्षणार्थी सहाय्यकांना सरकारच्या वतीने पुढील शासनाच्या ठोस निर्णय येईपर्यंत सहा महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात यावा अथवा कंत्राटी तत्वावर पुढील आदेश देण्यात यावे, जेणेकरून नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा तसेच सकट महाराष्ट्रातील बेरोजगार सहाय्यकांचे कार्य सुरळीत सुरू राहील आणि मुख्यमंत्री युवा कार्यकुशल योजनेतील प्रशिक्षणार्थी बेरोजगार स्वयंसेवकांना योग्य तो न्याय मिळेल. यासाठी शासनाने सकारात्मक विचार करावा अशी माझी या औचित्याच्या मुद्द्यातून मागणी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद अध्यक्ष.
श्री अमित.